महाराष्ट्राचा बुलंद आवाज खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, माझ्या आई श्रीमती संध्यादेवी कुपेकर, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील साहेब, माझे काका बाळासाहेब कुपेकर, सर्व आदरणीय व्यासपीठ, मला माहिती आहे बराच वेळ झालाय, ऊन वाढलंय आणि खरोखर आपण सर्वजण तिथं उपस्थित आहात. सर्वप्रथम माझ्या माता भगिनींना या नवरात्रीच्या मनपूर्वक मनपूर्वक शुभेच्छा देत आहे. आज एवढ्या सणाच्या दिवशी एवढ्या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित आहात. इथं उपस्थित मोठ्या संख्येने असलेल्या माझ्या बंधूंनो, पत्रकार, छायाचित्रकार, बालमित्रांनो, आज विधानसभेच्या निवडणुका अवघ्या काही दिवसांवर आलेल्या आहेत. आदरणीय पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब आहेत, सुप्रियाताई आहेत, अमोल कोल्हे साहेब आहेत, उभा महाराष्ट्र पिंजून काढत आहेत. तुम्ही सर्वजण पेपरमध्ये वाचताय, टीव्हीवर बघा लागलाय की एक अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद हा महाविकास आघाडीला आणि त्याचबरोबर विशेषतः या शिवस्वराज यात्रेला मिळत आहे. गेले दोन तीन वर्ष महाराष्ट्राची जनता अस्वस्थ आहे. गेली तीन वर्ष महाराष्ट्रात जे काही घडत आहे हे सगळं बघत असताना लोक विचार करतात आहे की आमदार असतील, खासदार असतील, लोकप्रतिनिधी विकले जात आहेत, पक्ष फोडले जात आहेत, पक्षाचं नाव जात आहे, चिन्ह जाते. आणि अशा परिस्थितीत भाजप सरकारने एक विरोधात असताना उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना फोडण्याचं काम केलं. त्यांचे पन्नास आमदार, पंधरा खासदार हे सीबीआय असेल, ईडी असेल किंवा पैशाचा वापर असेल, हे सर्व करून या सर्व विविध प्रकारे हा पक्ष फोडण्याचं काम ह्या महाराष्ट्रात केलं. पक्ष फोडल्यानंतर त्यांची सत्ता या राज्यात आली, पण तेवढ्यानं त्यांचं समाधान झालं नाही. त्यांनी ठरवलं की बाबा आता दुसरा पक्ष कुठला फोडायचा, तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक फार परिश्रमानं आदरणीय पवार साहेबांनी उभा केलेला पक्ष फोडायचं ठरवलं. आणि बघता बघता चाळीस आमदार, अनेक खासदार घेऊन अजितदादा भाजपच्या साथीला निघून गेले.
खरं तर सगळ्यांना वाटलं की वय वर्ष चौऱ्याऐंशी, सगळे आमदार गेले, जवळजवळ सगळे खासदार गेले, पक्ष गेला, चिन्ह गेलं, एक दुर्गम आजाराशी लढा देत असणारे पवार साहेब कुठेतरी खचून जातील, पण तसं घडलं नाही. हे सगळेजण आपण डोळ्यांनी बघत आहोत. त्या चौऱ्याऐंशी वर्षाच्या योद्ध्यांना लढाई करायची ठरली आणि लढाई तुमच्या माझ्यासाठी करायची ठरवली, या महाराष्ट्रासाठी करायची ठरवली, या लोकशाहीसाठी करायची ठरवली. महाभारतात श्रीकृष्णाने सांगितलं होतं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास होतो, जेव्हा जेव्हा अधर्म वाढतो, त्या त्यावेळी मी प्रकट होतो. त्याचप्रमाणे आदरणीय पवार साहेबांनी हे श्रीकृष्णाचं रूप घेतलं आणि या महाविकास आघाडीची मोठ जमवली, अधर्माविरुद्ध लढाई करायचं ठरवलं. हा महाराष्ट्र धर्म ज्यांनी नष्ट करायचं काम केलंय त्या भाजपच्या विरोधात एक काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरे साहेबांची सेना आणि आपला उर्वरित राष्ट्रवादी पक्ष एकत्र करून त्यांनी एक मोठ बांधली आणि या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे गेलं. जनतेनं मोठ्या प्रमाणात पवार साहेबांना साथ दिली. आपण साक्षीदार आहात. जनतेने ठरवलं की नेते कुठे पण जाऊ देत, पण जनता ही निष्ठावान आहे आणि काम करणाऱ्या लोकांबरोबर राहते. आणि म्हणूनच लोकसभेत पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा निवडून आल्या आणि त्याचं श्रेय ह्या जनतेला जातं. तुम्ही सर्वांनी आज महाराष्ट्रात दाखवून दिलंय की हा निष्ठावंतांचा महाराष्ट्र आहे, हा स्वाभिमानी महाराष्ट्र आहे. लोकसभेच्या निवडणुका झाल्यात, आता विधानसभेची निवडणूक आली. आज खरोखर महाराष्ट्रातला कुठला घटक सुखी नाहीये. माझ्या आधी बोललेल्या वक्त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांची अवस्था इतकी वाईट आहे की शेती करावी की करू नये असा प्रश्न आज शेतकऱ्यांसमोर आहे. अलीकडेच तुम्ही पेपरला बातम्या वाचल्या असतील साहेब, एका शेतकऱ्याने आपले ऊसाच्या जमिनी, पिकाच्या जमिनी गवत लावायसाठी आठशे रुपयाने हजार रुपये गुंठ्यांना भाडे तत्वावर दिल्या. आज वाढलेली महागाई, एक अतिशय जाचक असा जीएसटी कर, शेतीमालाला हमी भाव नाही आहे, विजेची बिलं वाढलीत, शेतकरी घायकुतीला आलाय. आज शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रात वाढत आहेत. महिलांची परिस्थिती अगदी वेगळी नाही आहे. माझ्या या भगिनी इथं सांगतील की एवढी महागाई वाढले, मग गॅस सिलेंडर असू देत, तेलाच्या किमती असू देत, डाळीच्या किमती असू देत, अगदी बजेट कोलमडून पडलंय. आज ताई प्रत्येकाच्या घरात चार तरी मोबाईल आहेत की नाही? चार मोबाईल आहेत. आज जेवण नसेल तर चालेल, पण रिचार्ज पाहिजे, मोबाईल पाहिजे. बघता बघता दीडशे रुपयाचा मोबाईलचा रिचार्ज तीनशेच्या पलीकडे गेलेला आहे. आज युवक आमचे साहेब, चंदगड गडहिंग्लज आजरा हा जरी एक टोकाचा भाग असला तरी इथं अतिशय चांगलं शिक्षण मुलं घेतात, उच्च शिक्षित व्हायला लागलेत, पण आमच्या तरुणांच्या हाताला रोजगार नाही आहे. आज उच्च शिक्षित मुलं ही नोकरीसाठी पुणा असेल, मुंबई असेल, गोवा, इथं वन वन फिरायला लागले. माझं छोटंसं गाव आहे, इथून जवळ आहे सातशे किलोमीटरवर. त्या गाव सातशे सातशे लोकवस्तीचं गाव आहे इथून एक किलोमीटरवर. त्या गावात, एवढ्या छोट्याशा गावात चाळीस मुलं माझी बिन लग्नाची फिरायला लागले, पस्तीशी उलटा लागले, पण त्यांचे लग्न होईना झालेत. प्रत्येक गावात हीच अवस्था आहे. आज तरुणांच्याकडे का लग्न होत नाही तर त्यांच्याकडे नोकरी नाही. मुलींच्याही मागण्या वाढल्यात. नोकरी असली तर काय म्हणतात, स्वतःच घर पाहिजे, घर पाहिजे, मग थोडीशी जमीन पाहिजे. जमीन असली तर म्हणतात की नोकरी शासकीय पाहिजे, आणि हे सगळं जमून आलं तर म्हणतात जरा सासू सासरे घरात नसले तर बरं होईल. अशा रीतीनं आमचे तरुण मंडळींचे लग्न होईनात. आज जवळजवळ दोन लाख नोकऱ्या, दोन लाख नोकऱ्या या गेल्या दोन वर्षात गुजरातमध्ये गेलेल्या आहेत. तुमच्या आणि माझ्या घरातल्या मुला मुलींच्या नोकऱ्या या आज गुजरातमध्ये गेलेल्या आहेत. ही सत्य परिस्थिती आहे. साहेब, इथं वन्य प्राण्यांचा फार मोठा उपद्रव आहे. हत्ती असतील, गवेरेडे असतील, प्रचंड म्हणजे इथून अर्ध्या किलोमीटरवर आज जरी तुम्ही रात्री गेलात अर्जुनवाडी नेसरी बघा तर एक मोठा हत्ती फिरायला लागलाय. पण अतिशय नुकसान भरपाई अत्यल्प मिळते, त्यामुळे पंचनामे पण करायला आज आमचा शेतकरी तयार नाही आहे. पण जर सगळ्यात कुठला महत्वाचा मुद्दा असेल, सगळ्यात महत्वाचा मुद्दा जर आज कुठला असेल तर तो महिला सुरक्षिततेचा आहे. आज या महाराष्ट्रात महिलांची सुरक्षिततेचा विषय ऐरणीवर आलाय. एवढं असुरक्षित कधीही महिलांना या महाराष्ट्रात वाटलं नव्हतं. आज आपली मुलगी कॉलेज शाळेतून यायला दहा मिनिटं जरी उशीर झाला तरी आपण घाबरून जातोय, लगेच फोन करायला लागतोय की बाळा तू कुठं आहेस म्हणून. याला जबाबदार कोण आहे? अतिशय उद्विग्न करणारा, संताप देणारे प्रकार महाराष्ट्रात घडतात आहे. तीन वर्षाची मुलगी सुरक्षित नाही, सहा वर्षाची मुलगी सुरक्षित नाही, एवढंच काय तर ऐंशी वर्षाची स्त्री पण या महाराष्ट्रात सुंदर सुरक्षित नाही आहे. याचं उत्तर कोण देणार? याची जबाबदारी कुणाची आहे? आज कुठेतरी आमच्या महिलांना एक पंधराशे रुपयांचं गुलाबी स्वप्न दाखवणारी एक गुलाबी यात्रा या महाराष्ट्रात फिरायला लागली. पण मला खात्री आहे या महिला सुज्ञ आहेत, त्यांना माहिती आहे की बाबा हे पंधराशे रुपयाचं मानधन ही लाडकी बहीण योजना नसून, ही लाडकी बहीण योजना नसून सत्तेसाठी काही पण ही योजना आहे. मला सांगा ताई, कुठला भाऊ महाराष्ट्रातला पंधराशे रुपयाची ओवाळणी टाकतो आणि दोनशे सत्तर कोटीच्या जाहिराती करतो? करतो का कुठला भाऊ दोनशे सत्तर कोटीच्या जाहिराती? आज दर दोन मिनिटांनी टीव्ही असेल, पेपर असेल, बस स्टॉप असेल, पेट्रोल पंप असेल, ओरडून ओरडून सांगायला लागले की आम्ही आमच्या बहिणीला पंधराशे रुपये दिलेले आहेत म्हणून. माझ्या महिला सुज्ञ आहेत. मी एक